आणि काँग्रेस हा आमच्या रक्तात नाही हो. कधीच आम्ही विचार नव्हता केला की काँग्रेसला जाऊन त्याच्या बटनावर आम्हाला मतदान करायला लागेल.
काढा त्यांच्या खांद्यावरनं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवसेना.
हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा जय. भवानी.
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.
महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. जय शिवाजी. जय भवानी.
हा, समय पेटवणार.
तेलाची सवय आहे, काय पुढे काय करणार?
आता तुम्हाला मी सांगतो, आपल्या इलेक्शनची तयारी.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी आज आपण अंधेरी विधानसभेत चकाला या विभागामध्ये शिवसेनेचं एक कार्यालयाचं उद्घाटन होत आहे. लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि त्याच माध्यमातून आता जागोजागी निवडणुका कशा पद्धतीने पार पाडायच्या आणि कशा चांगल्या पद्धतीने आपण जिंकू शकू याचा प्रयत्न सगळ्या कार्यकर्त्यांचा असणार. त्यामध्ये महिला यासुद्धा फार मोठ्या प्रमाणात आज आपल्याला बघायला मिळतात या चकाला विभागामध्ये. तर आपल्यासोबत शिवसेनेच्या नेत्या आशा मामी मॅडम आहेत. आशाजी, खूप बरं वाटतंय ज्या पद्धतीने आज महिलासुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात राजकारणात विश्वास ठेवून जेव्हा बाहेर पडतात आणि तुम्ही एक शिवसेनेचे उपनेते आहात, काय सांगाल? निवडणुका लोकसभेच्या जवळ आलेल्या आहेत, तुम्हीसुद्धा मैदानात उतरलेला आहात, पण उत्तर पश्चिम जिल्ह्यामध्ये अजूनपर्यंत उमेदवार जाहीर झालेला नाही आहे. आतल्या बाजूने नाव कळतंय वायकर साहेबांचं, पण अजूनपर्यंत ते ओपन नाही झाले. मॅम, काय सांगाल?
सर्वप्रथम मी तुमच्या माध्यमातून मी सगळ्यांना शुभेच्छा देते. गुढीपाडव्याची गुढी आम्ही उभारलेली आहे. आता विजयाची गुढी आम्हाला उभारायची आहे आणि ती थेट दिल्लीमध्ये जाऊन लावायची आहे. पण मी बोलणं कुठेतरी अनपेक्षित होईल, कारण कोड ऑफ कंडक्ट चालू आहे. तो साहेबांचा, आपले सन्माननीय लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा तो निर्णय आहे आणि त्यांच्यापर्यंत तो मर्यादित आहे. त्याच्यावर भाष्य करणं म्हणजे आमचं कुठेतरी थोडासा त्यांचा अनादर केल्यासारखं होईल. पण मी एक सांगते की जो कोणी कॅन्डिडेट असेल, सध्याचा आमचा कॅन्डिडेट हे मोदी आहे, नरेंद्र मोदीजी आहेत, हे आमचा कॅन्डिडेट आहे. आणि सगळ्या कार्यकर्त्यांना मी तेच सांगते की कोणी मिळू देत काय कॅन्डिडेट आपल्याला, कोणी साहेबांचा आदेश आला तर आता फक्त तुम्ही बघाल की आता महिलांची, आपल्या कार्यकर्त्यांची केवढी झुंड लागलेली आहे. तर आदेशाची वाट वगैरे बघत नाहीत लोक, कामं करायला म्हणजे एवढ्या आवडीने, एवढ्या आत्मीयतेने काम करतायत ना, तर असं हे वातावरण आहे ना, मी गेल्या 25 वर्षामध्ये पहिल्यांदा पाहते. कारण असं होतं की अगोदर अशी जी मरगळ होती की आता दिला आदेश की मग तेवढ्याच पायऱ्या चढायच्या, मग तेवढ्याच उतरायच्या, असं होतं. पण साहेबांनी इतकं आम्हाला म्हणजे स्वातंत्र्य दिलं आहे, बोलण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, काम करण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, आणि त्याच्यामध्ये ते खूप खुश आहेत. त्यामुळे म्हणतात तुम्ही लढा, तलवार आता आमच्या हातात दिलेली आहे, तर आता फक्त आम्हाला आमचा खासदार इथून निवडून आणायचा आहे.
आशा मॅम, तुम्ही बघत असाल की ज्या पद्धतीने एक गोष्ट आहे ती आपण लपवू शकत नाही, याबद्दल वाद नाही. कारण का ज्या पद्धतीने आपण बघत असतो किंवा मराठी माणसांमध्ये दोन एक गट पडल्यासारखे दिसतात नेहमीच. आपण मीडिया असो किंवा बाहेरसुद्धा आपण चर्चा करताना कट्ट्यावर कुठेतरी पाहिलं तरीसुद्धा एका ठिकाणी ते उद्धव साहेबांचं, बाळासाहेब उद्धव साहेबांची शिवसेना आणि शिंदेसाहेबांचं कामाचं कौतुक आपण करावं तितकं कमी आहे, कारण रात्री 2-2 3-3पर्यंत ते लोकांची सेवा करतायत. पण आज तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचायचं आहे आणि ज्या ठिकाणी शिवसेनेचे जे लोक सभेचे उमेदवार असतील त्यांना कशा पद्धतीने निवडून आणायचं आहे, तर ह्यामध्ये तुम्हाला कुठेतरी मनात दुविधा वाटते की मराठी माणसांना आपण कुठेतरी जे काही लोक वेगळ्या पद्धतीने वागत असतात त्यांना काय वेगळं समजवायची गरज आहे किंवा कशा पद्धतीने तुम्ही प्रचाराची रणधुमाळीमध्ये त्या पद्धतीत काम करणार आहात?
नाही, मला वाटत नाही की त्यांना नवीन काही गोष्टी, कारण का सतत आपण माध्यमांच्या, तुमच्याच माध्यमांच्या ह्याच्यातून आपण पाहतोय की साहेब रात्रंदिवस प्रत्येक शेवटच्या कार्यकर्त्यांना भेटत असतात. 100% कोणी करू शकत नाहीत, परंतु 99.9% साहेब काम करतात आणि त्याच्यामध्ये त्यांनी जो रिझल्ट दिलेला आहे तो आपल्याला सगळ्यांना म्हणजे गावो खेड्यापर्यंत लोकांपर्यंत पोहोचलेला आहे. त्याच्यात सन्माननीय आपले नरेंद्र मोदीजी साहेब आहेत, त्यांचा पण एक आशीर्वाद आहे साहेबांना. तुम्ही नेहमी ज्या वेळेला बघत असाल, ज्या वेळेला नरेंद्र मोदीजी येत असतात तर त्यावेळेला खूप प्रेमाने ते साहेबांना जवळ घेत असतात. ही पोचपावती आहे कुठेतरी. आणि आम्ही कार्यकर्ते आज जो काही बदल झाला आहे, तुम्ही म्हणताय की बाबा वातावरणात बदल आहे, राजकीय बदल आहे, हे सगळे कोण आहेत? ही सगळी जी मंडळी आहे ती साहेबांच्या कुठेतरी कामाला प्रेरित होऊन आलेली आहेत, जी कंटाळलेली आहेत. आम्ही एवढे वर्ष उपनेते म्हणून काम करत होते, कुठल्याही गोष्टीला तिचा न्याय नव्हता, कुठल्याही गोष्ट बोलण्याचं स्वातंत्र्य नव्हतं. पण आज असं असतं की आज कार्यालयाचं उद्घाटन होतं आहे, सहकार सेलचं पहिलं कार्यालय सन्माननीय हे आपले इकडचे आमचे विभाग प्रमुख आहेत, अमर आहे, रवी सर आहेत, यांच्या माध्यमातून सचिन आहे, हा सगळा अख्खा ग्रुप जो आहे हा फक्त वाट बघतो आहे की साहेब आम्हाला कधी कॅन्डिडेट देतं. बरं, कॅन्डिडेट हा नंतरची गोष्ट आहे, पण हे 24 तास काम करणारी लोकं आहेत, ही हे वाट बघत नाहीत. आता एक उदाहरण मला नेहमी बाळासाहेबांचं आठवतं की ते नेहमी म्हणायचे की कुठे जर इमारत पडली, आग लागली तर माझा कार्यकर्ता जीव वाचवण्यामध्ये असतो आणि बाकीचे सगळे मीडियासमोर बाईट देत असतात. तर हा अनुभव तो तुम्हाला पण असेल. तर असे आपले कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळे त्यांना बिंबवणं किंवा सांगणं हे कुठेतरी अतिशयोक्ती होईल. ऑलरेडी त्यांच्यामध्ये रक्तारक्तामध्ये शिवसेना त्यांच्या रक्ता नसानसामध्ये आहे. आणि शिंदेसाहेबांसारखा आम्हाला नेता असेल तर आम्ही कशाला घाबरायचं? आम्हाला माहिती आहे काय झालं, उद्या भानगडी केल्या, मारामाऱ्या केल्या तर साहेब स्वतः पोलीस स्टेशनला येतील.
आशाम, तुम्ही बघताय की ज्या पद्धतीने शिवसेना गीत, ज्या पद्धतीने आत्ताच नुकतं मशालचं एक लॉन्च करावं लागलं त्यांना, अशी परिस्थिती आहे. पण ज्या पद्धतीने जुनं शिवसेनेचं जे गीत आहे तेच आपल्या शिवसेनेसाठी व्यवस्थित योग्य आहे आणि तेच सुरू राहणार आहे. कशा पद्धतीने त्या गीताला आपण पुढे नेणार आहात?
बघा, प्रत्येक चॅलेंजला सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब जिंकलेले आहेत, कारण त्यांच्या मागे एक सत्याचा कुठेतरी आशीर्वाद आहे आणि तो सन्माननीय बाळासाहेबांच्या. तर आम्ही सगळ्या बाळासाहेबांच्या लेकी आहोत. त्यांच्या पाठी उभं राहण्याचं कारण एकच होतं की जी शिवसेना नको त्यांच्या हातात जात होती, तो हरामखोर रोज सकाळी उठून 10 वाजता सगळ्यांना फक्त टीका करतो. त्याने स्वतःकडे बघावं ना, स्वतःच्या ढुंगणाखाली बघावं की किती अंधार येतो. आज कित्येक महिलांचे असू देत, पैसे खाण्याचं कमिशन असू देत, या लोकांचे आम्ही प्रचार केलेत ना. आणि बोलत असताना, मीडियासमोरसुद्धा बोलत असताना त्याची जी भाषा ज्या लेवलला खाली पडते, तर आता असं वाटतं कुठेतरी की ज्या दिवशी संजय राऊत आम्हाला कुठे दिसेल ना, या सगळी महिला आघाडी ना, तर चपलेचा हार घातल्याशिवाय आम्ही राहणार नाही, कारण त्याच्यामुळेच आज या शिवसेनेची अशी गत झालेली आहे. आणि काँग्रेस हा आमच्या रक्तात नाही हो, कधीच आम्ही विचार नव्हता केला की काँग्रेसला जाऊन त्याच्या बटनावर आम्हाला मतदान करायला लागेल. आणि हे पटत नव्हतं आम्हाला, ह्या गोष्टी सगळ्या पटत नव्हत्या. जे काय होतं आम्ही साहेबांबरोबर होतो, बाळासाहेबांच्या लेकी, बाळासाहेबांच्या म्हणजे अत्यंत लाडक्या रणरागिणी आम्हाला त्यांनी संबोधलं होतं आणि रणरागिणी म्हणूनच आम्ही काम करत होतो. पण हा कोण कुठून आला, हा संपादक आहे का काय आहे कोणास ठाऊक, तो आला, घरात शिरला आणि त्याने नको ते उद्धव साहेबांना उगाचच काहीतरी वेगळा मार्ग दाखवून पूर्ण शिवसेना तिकडची उबाठाची शिवसेना कम्प्लिटली संपलेली आहे. आपण म्हणतो की थोडीफार सहानुभूती आहे तिकडे, नाही असं नाही. सहानुभूती कोणाबद्दल आहे? बाळासाहेबांबद्दल आहे. पण तीसुद्धा आता लोकांमध्ये बराच परिवर्तन व्हायला लागलेलं आहे. बराच सगळेजण साहेबांच्या जे आपले सन्माननीय लाडके मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे, आपले मुख्य नेते, त्यांच्यामध्ये कुठेतरी त्यांच्या कामाची छबी दिसून येते. म्हणूनच आज बघा ना, यंगस्टर आहेत, तरुण पिढी आहे, काही आहेत 20-25% मी म्हणेन इकडे तिकडे आहेत, परंतु आज ती 100% करायला, 100% करायला आम्हाला वेळ नाही लागणार आहे, कारण कामातून आम्ही दाखवून देतो. मी कधीच मीडियासमोर कधीच टीका केली नव्हती, पण आज पहिल्यांदा मला खूप भरून येतं की ह्या संजय राऊतसारख्या उपऱ्या माणसामुळं आमची शिवसेना तुटली.
मॅम, तुम्हाला थोडक्यात एक दोन प्रश्नच घेतो, जास्त नाही घेत. पण समजा आता आपल्या महाराष्ट्रात मराठी माणसं जे मतदार आहेत त्या मराठी मतदारांना तुम्ही एक शब्दात काय सांगाल की कशा पद्धतीने शिंदे साहेबांच्या कामावर विश्वास ठेवून तुम्ही काम करा किंवा मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान बनवायचं आहे तर तुम्ही ज्या पद्धतीने मैदानात उतरलेले आहात, मतदारांना तुम्ही आपल्या मराठी मतदार खास करून त्यांना तुम्ही काय सांगाल?
आपला मराठी मतदार बघा, आपला मराठी मतदार खूप भोळा असतो. त्याच्या नुसती जर खांद्यावर हात टाकला ना की लगेच तो भोलावून जातो आणि सगळं विसरून, मागचं पुढचं विसरून तो काम करायला लागतो. आणि या स्वभावाचाच मराठी मतदाराचा आत्तापर्यंत सगळ्या राजकारण्यांनी उपयोग करून घेतलेला आहे. पण मी आज एकच गोष्ट सांगेन की वाहतं जेव्हा पाणी असतं ना, तर त्यावेळेला ते निखळ असतं आणि आपण वाहत्या पाण्याबरोबर राहावं. ज्यावेळेला पाणी साचतं तर शेवाळ निर्माण होतं आणि दुर्गंधी निर्माण होते. हे कुठेतरी थांबलेलं तिकडे एक शेवाळ आहे, त्या शेवाळाला सोडून आपण वाहत्या पाण्याकडे बघूया, जेणेकरून आपलं तर जवळजवळ अर्ध आयुष्य गेलं, परंतु येणाऱ्या पिढीला काहीतरी आपल्याला द्यायचं आहे, बाळासाहेबांचे विचार द्यायचे आहेत, बाळासाहेबांची एक प्रचिती जी आहे, कारण ते आपल्यासाठी दैवत आहेत, तर ते दैवत आपल्याला पुढं न्यायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला हे करणं खूप जरुरी आहे.
मॅम, शेवटचा प्रश्न, आज ह्या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन होतंय, हे निवडणूक कार्यालय म्हणून समजायचं का? अशी तयारी आपण जोरात करून निघालात का?
नाही, मी पहिल्यांदा सांगेन, हे माझे अध्यक्ष आनंदराव अडसूळ साहेब, ते आता अमरावतीला असल्यामुळे ते आले नाहीत. त्यांचा नेहमी पाठिंबा आम्हाला सहकार सेलसाठी आणि बऱ्याच विश्वासाने सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मला हे जबाबदारी दिली सहकाराची. ज्यावेळेला सहकारची जबाबदारी दिली तर असं कुठेतरी वाटलं की चला आपल्या कामाला उजाळा येईल. कारण एक आमचा साहेबांचा एक बाळकडू होतं की महिलांना बचत गट, संस्था आहे मार्गातून आपण बरेच रोजगार दिले पाहिजेत. नुसतं फक्त झेंडा घेऊन इलेक्शनच्या वेळेला मिरवण्यापेक्षा महिलांना एक रोजगार दिला तर ती कायमची महिला आपल्या पाठीशी उभी राहते. तर त्या माध्यमातून साहेबांनी खूप आत्मीयतेने आम्हाला हे पद दिलं. ते केल्यानंतर ज्यावेळेला मी इकडच्या महिलांबरोबर बोलले, उपनेता मी आहे, पहिली मी शिवसैनिक आहे आणि शिवसैनिकीचं एक कर्तव्य होतं की आपण सहकार माध्यमातून बऱ्याच गोष्टी, कारण तुम्हाला माहिती आहे सहकारच्या माध्यमातून बरेच आमदार झालेले आहेत, मंत्री झालेले आहेत, अशी जी लोकं आहेत जी त्याची जी नीव आहे ती आपल्याला मुंबईमध्ये चांगल्या प्रकारे रोवायची आहे. म्हणूनच मी आज सहकार सेलचं, हे सहकार सेनेचं, शिवसेना प्रणित सहकार सेना ही आपली नोंदणीकृत आहे. तुम्हाला माहिती असेल की बाकीच्या कुठल्याही पक्षामध्ये ह्या नोंदणीकृत संस्था नाही आहे, पण आपण ही नोंदणी करून आता ती महिलांना आपण त्याचा उपयोग आपण करून देणार आहोत. तर त्याचं पहिलं ऑफिस अंधेरी चकालामध्ये ओपन करतोय सन्माननीय रवींद्र वायकर साहेबांच्या हस्ते. तर मला त्याचा खूप अभिमान वाटतो आहे.
मॅम, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. एक तुमच्या बोलण्यामध्ये प्रश्न निर्माण झाला की ज्या पद्धतीने बाळासाहेबांनी सांगितलं होतं की शिवसेना ही माझ्या सामान्य कार्यकर्त्यांची शिवसेना आहे, पण आज ज्या पद्धतीने आपण बघतो तो फक्त एक स्टॅम्प लागलेला आहे ते म्हणजे वंशवादाचा, आणि तो सुद्धा ते पुसायला तयार नाहीत, आणि तरी असं म्हटलं जातं आमचा बाप चोरला, आमचे हे चोरले, असं म्हटलं जातं. तर तुम्ही कसं बघता? कारण का बाळासाहेबांनी सरळ सांगितलं होतं की शिवसेना ही सामान्य शिवसैनिकांची आहे माझ्या, तर मग आज या गोष्टीकडे तुम्ही कसं बघताय?
आपली निशाणी काय आहे, शिवसेनेची निशाणी काय आहे? खूप समजूतदारपणे सन्माननीय बाळासाहेबांनी आपली निशाणी हे धनुष्यबाण नेमली होती, बरोबर आहे. आणि धनुष्यबाण पेलण्याची शक्ती सगळ्यांकडेच नाही हो. वंश परंपरा बापाने झालं म्हणून राजा का लडका राजाही होगा, श्रीकांतजी म्हणाले की राजा का लडका राजाही होना चाहिए, तसं नाही आहे. एक सामान्य कार्यकर्ता, एक सामान्य चहावाला जर PM बनू शकतो तर एक सामान्य रिक्षावाला का नाही मग CM बनू शकत? त्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, सदैव पाठीशी राहणार. कारण का साहेबांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे आणि ते धनुष्यबाण पेलवण्याची ताकद त्यांच्या खांद्यावर आहे. त्यांच्या पाठीशी आम्ही सगळ्या भगिनी उभे आहोत.
Thank you ma'am.
तर या पद्धतीने आज आपल्याला खूप सुंदर पद्धतीने शिवसेना म्हणजे नेमकं काय हे आज आपल्याला आशाताईंनी सांगितलेलं आहे. मी या ठिकाणी थांबतो आणि पुढच्या कार्यक्रमाला पुन्हा भेटू. Thank you.
Mahendra, किती वेळ लागेल अजून? हा, बोल ना. हा, सचिन जोईल बोलतोय.